हॅलो फ्रेंड्स, आज आपण आरोग्यासाठी उत्तम सुपरफूड मानले जाणारे लाडू बनवणार आहोत. यामुळे हिमोग्लोबिन तर वाढतेच, शिवाय प्रोटीनही भरपूर प्रमाणात आपल्याला मिळते. तर असे हे पौष्टिक उपवासालाही चालणारे लाडू कसे बनवायचे ते आजच्या भागात आपण बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तुमच्या एका कमेंटमुळे मला खूप प्रोत्साहन मिळतं आणि नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करण्याची स्फूर्ती देखील वाढते. आता इथे आपण तुम्ही बघू शकता किती सुंदर असे लाडू तयार झालेले आहेत. ते कसे करायचे ते बघूया. त्यासाठी इथे आपण घेतलेले खजूर. खजूर हे पाव किलो म्हणजेच 250 ग्रॅम आपण घेतलेले आहेत. खजूर छान स्वच्छ करून घ्यायचे. त्याला जर बारीक काठ्या असतात, बारीक बारीक काड्या असतात, कचरा असेल तर तो काढून साफ करून घ्यायचे. त्यानंतर प्रत्येक खजूर चिरून त्यातली बी काढून घ्यायची आणि छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. खजुराचे असे तुकडे करून घेणं फार गरजेचं आहे, नाहीतर मिक्सरवरती लोड येतो आणि मिक्सर खराब होण्याची चान्सेस असतात. तर आता छोटे छोटे छान आपण खजुराचे पीस करून घेतलेले आहेत. इथे एक पॅन गरम करून घेतला आहे, त्यावरती शेंगदाणे अतिशय खरपूस आणि खमंग असे बारीक गॅसवरती भाजायचे आहेत. भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये आपण शेंगदाणे काढून घ्यायचे. थंड झाल्यानंतर आपण त्याची सालं काढून घ्यायची आहेत. शेंगदाणे आणि खजुराचे लाडू अतिशय उत्तम लागतात, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आता इथे मी सगळे सालं काढून घेते आहे. तुम्ही बघू शकता सालं काढून झालेत, किती सुंदर असे खमंग खरपूस शेंगदाणे आपण भाजलेले आहेत. रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आता हे शेंगदाणे आपण आधी थोडेसे जाडसर फिरवून घ्यायचे आहेत, खूप बारीक कूट करायचं नाहीये. थोडं जाडसर कूट करून झाल्यानंतर थोडे खजूर आणि थोडे शेंगदाणे असं थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मिक्स करून वाटून घ्यायचं आहे. त्यामुळे मिक्सरवरती लोड येत नाही आणि मिक्सरसुद्धा खराब होत नाही. आता शेंगदाणे आणि खजूर आपण अर्धे अर्धे वाटून घेणार आहोत. त्याची छान पावडर करायची. तुम्ही बघू शकता त्याचा ओलावा आलेला आहे खजुराचा, खूप सुंदर असं बाइंडिंग येतं लाडूला, परफेक्ट असा रंगसुद्धा आलेला आहे. खूप सुंदर लाडू तयार होतात. आता आपण अशा प्रकारे लाडू वळून घ्यायचे आहेत. अशा छान छान रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा एकदा नक्की बघा. उपवासाचे अनेक प्रकार मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते बघा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला मात्र विसरू नका. अशा छान छान रेसिपीसाठी आपण पुढच्या भागात नक्कीच भेटणार आहोत. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायला आवडेल ते देखील मला कळवा. तुम्ही हे व्हिडिओ कुठून बघता ते सुद्धा मला सांगायला विसरू नका. अशा प्रकारे आपले सुंदर असे खजुराचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे. एकदा नक्की करून बघा. Thanks for watching.